इंडिगो विमान सेवा विस्कळीत झाल्यानं आता विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जाणार आहेत. मध्य रेल्वेकडून पुणे ते बंगळुरू विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. बंगळुरू चेन्नईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त असल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. इंडिगोची उड्डाणं रद्द झाल्यानं प्रवाशांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय. संभाजीनगर मधून पुढील 3 दिवस आता कुठलंही बुकिंग होणार नाहीये असंही सांगण्यात येत आहे. संभाजीनगर ते दिल्लीचं तिकीट हे थेट 17 ते 23 हजार रुपयांवर पोहोचलेलं आहे. खासगी बस चालकांनी सुद्धा ही संधी सोडलेली नाहीये. दिल्लीसाठी प्रति व्यक्ती सुमारे अगदी 4 हजारांवरून 10 हजारांपर्यंत भाडं बससाठी आकारलेलं दिसतंय. तसंच पुढचे 3 दिवस बुकिंग होणार नाही, थेट सोमवारी बुकिंग होईल असं इंडिगोच्या काउंटरवरून प्रवाशांना सांगण्यात येत आहे. खासगी तिकीट बुकिंगवर तिकीट जे आहे त्यांचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले सुद्धा दिसत आहे. प्रवाशांना कर्मचाऱ्यांनी याबाबत माहिती दिली आहे आणि इंडिगोची सेवा विस्कळीत झाल्यामुळे तिकीट दर गगनाला भिडलेले आहेत. मुंबई ते गोवा हा प्रवास करण्यासाठी एकूण 90,000 रुपये मोजावे लागणार आहेत. पुणे ते बंगळुरू हा प्रवास 84,000 रुपये देऊन, तर मुंबई ते नागपूरसाठी 52,000 रुपये देऊन आपल्याला हा प्रवास करता येणार आहे. मुंबईतून नागपूर महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातच प्रवास करण्यासाठी अक्षरशः बाहेर गावी जाण्याचे जे दर असतात ते इथे आता आकारले जात आहेत. त्यामुळे प्रवाशांमध्ये सुद्धा नाराजीचा सूर येतोय.